क्रिकेट म्हटलं की आपल्याला आठवतो सचिन तेंडुलकर, विराट कोहली, जडेजा, रोहित शर्मा ही सगळीच नावं. कदाचित आपल्याला कधी वाटलंही नसेल की मुली क्रिकेट खेळतील आणि बरं फक्त खेळणारच नाही तर जिंकतील सुद्धा. ही माझ्यासहित समस्त भारतीयांसाठी कौतुकाची, आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. भारताच्या लेकी खेळल्या आणि जिंकल्या सुद्धा. चला तर मग बघून घेऊया याच महिला क्रिकेट टीममधील स्टार प्लेयर पारुनिका आणि सानिका यांचा थोडक्यात प्रवास. पारुनिका सिसोदिया हे एकोणीस वर्षाची खेळाडू एकमेव आहे जिच्या घरी क्रिकेटची पार्श्वभूमी आहे. तिचे वडील दिल्लीत क्रिकेट प्रशिक्षक म्हणून काम करतात. पारुनिका स्वतः एक टेनिसपटू होती आणि टेनिसमध्ये बारा वर्षाखालील मुलीच्या गटात ती टॉप थर्टीमध्ये पोहोचली होती. यमुना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये टेनिस प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर ती दररोज तिच्या वडिलांना भेटायला जायची, जे त्याच कॉम्प्लेक्समध्ये नवोदित क्रिकेटपटूंना प्रशिक्षण देत होते. सध्या दिल्लीच्या गार्गी कॉलेजमधील आर पी क्रिकेट अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेत असलेली पारुनिका म्हणाली, टेनिसनंतर मी माझ्या वडिलांकडे फिटनेससाठी जात असे आणि तिथेच मला क्रिकेटमध्ये रस निर्माण झाला. मग मी हळूहळू क्रिकेट खेळू लागले आणि मला क्रिकेटची आवड निर्माण होऊ लागली. मला जाणवले की मी यातून करिअर करू शकते. तिचे वडील सुधीर म्हणतात, तिला लॉन टेनिस खेळायला खूप आवडतो. एक तासाच्या टेनिस क्लासनंतर ती माझ्या शेजारी येऊन बसायची. मी तिला सांगितलं की रिकामं बसण्याऐवजी तू क्रिकेटमध्ये काहीतरी करावं. अकॅडमीमधील तिचे प्रशिक्षक अजय वर्मा म्हणतात की तिच्याकडे लहानपणापासूनच प्रतिभा होती. ते म्हणाले, जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मला वाटलं की तिच्याकडे एक अद्भुत प्रतिभा आहे. हवेत आणि खेळपट्टीवर तिचा वेग चांगला होता आणि तिच्या वयाच्या मानाने ती अतिशय वेगवान होती. फलंदाजाकडे तिच्या चेंडूला प्रत्युत्तर देण्यासाठी फार कमी वेळ होता. यामुळे तिला ज्युनियर संघामध्ये यश मिळू लागलं. यानंतर आता विश्वविजेत्या संघाची मराठी कर्णधार सानिका चाळके कोण आहे हे सुद्धा बघून घेऊ. अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेच्या मोनालिसा लेगोडीला खणखणीत चौकार खेचत भारताला विश्वविजेता बनवण्याचं काम एका मराठी खेळाडूनं केलं. अंडर नाईन्टी भारतीय महिला संघाची उपकर्णधार सानिका चाळकने या स्पर्धेत चांगली कामगिरी केली. सानिका चाळकचं कुटुंब मुंबईच्या कांजूरमार्ग येथे राहते. सानिकाचे वडील विनोद चाळक यांनी लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की सुरुवातीला आम्ही डोंबिवलीत राहत होतो. सानिकाचे शालेय शिक्षण डोंबिवलीत झाले. आता आम्ही कांजूरमार्ग येथे राहतो. सानिकाच्या क्रिकेट वाटचालीविषयी विनोद चाळके यांनी सांगितलं की वयाच्या दहाव्या वर्षापासून सानिका राहत्या घर परिसरात क्रिकेट खेळायची.
तेव्हापासून तिला क्रिकेटची आवड निर्माण झाली. सानिकाची आवड विचारात घेऊन तिला क्रिकेट प्रशिक्षण दिलं गेलं, म्हणजे तिचं क्रिकेट प्रशिक्षण सुरू केलं. क्रिकेट खेळातील विविध डावपेच तिने आत्मसात करून स्वतःमधील कौशल्य विकसित केले. समर्पित भावाने ती क्रिकेट खेळत होती, त्यामुळे तिची क्रिकेट मुंबई संघात यापूर्वी निवड झाली. सोळा वर्षाखालील, एकोणीस वर्षाखालील गटात ती खेळली. अल्पवयात तिने क्रिकेट खेळातील महत्त्वाचे डावपेच आत्मसात केले. आता ती मुंबई क्रिकेट संघात खेळत आहे. एकोणीस वर्षाखालील मुलीच्या world cup T twenty cricket स्पर्धेत तिची भारताची उपकर्णधार म्हणून निवड झालेली आहे. मुलुंड नाहूर येथील सनरूफ क्रिकेट मैदानावर क्रिकेट मंत्र अकॅडमीमध्ये सानिका क्रिकेटचा सराव करते. याशिवाय मुंबई संघात असल्याने तिथेही तिचा सराव सुरू असतो, असे वडील विनोद शेळके यांनी लोकसत्ताला सांगितलं. सानिका घाटकोपर येथील झुनझुनवाला महाविद्यालयात महाविद्यालयीन शिक्षण घेतेय. सानिका डावखुरी फलंदाज आहे. विश्वचषकात तिने एकूण एकशे एकोणीस धावा केल्या. तिने स्कॉटलंड विरुद्ध सामान्य एकोणतीस धावा करून या स्पर्धेतली तिची सर्वोत्तम कामगिरी केली आहे. आता या दोनही रणरागिणी होत्या. मुलींनी क्रिकेट खेळू नये, मुलींनी काय मुलांचे खेळ खेळायचे असतात का, असा प्रश्न करणाऱ्या समाजाच्या चेहऱ्यावर आपल्या यशानं प्रत्युत्तर देणाऱ्या या दोन एकमेव खेळाडू. आता यांच्याबद्दल तुम्हाला ही माहिती नक्की कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या दोनही स्टार प्लेयरची त्यांच्या क्रिकेटमधली कामगिरी तुम्हाला कशी वाटली याबद्दल सुद्धा प्रतिक्रिया करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.